एकदा नारद मुनी नारायण नारायण असे म्हणत द्वारकेला भगवान श्रीकृष्णांच्या भेटीस येतात. नारदजी अचानक आलेले पाहून भगवान श्रीकृष्ण त्यांना विचारतात, देवर्षी, आज अचानक आगमनाचे कारण काय? यावर नारदजी म्हणतात, हे प्रभू, माझ्या मनात एक विचित्र प्रश्न आहे ज्याचे उत्तर मला मिळत नाहीये. म्हणूनच मी आपल्या दर्शनासाठी आज इथे आलो आहे. श्रीकृष्ण म्हणतात, देवर्षी, तुमचा काय प्रश्न आहे मला विचारा बरं. यावर नारदजी म्हणतात, श्रीकृष्णा, मुलं जन्माला आल्यापासून त्यांचे आईवडील त्यांच्यासाठी खूप काही करतात, पण तेच मुलं आईवडील वृद्ध झाल्यावर त्यांना फसवतात आणि सोडून का देतात? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुम्हाला एका कथेमार्फत याचे उत्तर देतो. काळजीपूर्वक ऐका. जोही माणूस ही कथा पूर्ण ऐकतो त्याला आपली मुले कधीही धोका देत नाहीत. तर कथा सुरू होते. प्राचीन काळात एक जंगलात मोर आणि मोरणीचा एक प्रेमळ जोडपं राहत होतं. एक दिवस मोरणी गर्भवती राहिली. ती बातमी ऐकून दोघंही फार आनंदी होतात. मोर दररोज आपल्या पत्नीसाठी दाणापाणी घेऊन यायचा. काही काळाने प्रसूतीचे दिवस जवळ येतात. मोरणी आनंदाने मोराला म्हणते, आपली संतती येणार आहे. ते आपल्या वृद्धापकाळात आपली सेवा करतील. आपल्याला आता काळजी नाही. यावर मोर उत्तरतो, प्रिये, आपल्याला ही अपेक्षा धरू नये की आपली मुले आपली सेवा करतील. वृद्धापकाळात आपल्याला दोन गोष्टी कधीही अपेक्षित ठेवू नये. मोरणी विचारते, असं का? सर्व मुले त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात ना? त्यावर मोर पुढे अजून एक कथा सांगतो. तर मित्रांनो, कथा नीट ऐका. एका गावात एक श्रीमंत जोडपं राहत होतं. त्यांच्याकडे धन, मान, प्रतिष्ठा सगळं होतं, पण एकच गोष्ट नव्हती, ती म्हणजे संतान. त्या जोडप्याने अनेक डॉक्टर, दवाखाने, मंदिरं, तीर्थयात्रा करून बघितलं. अखेर 20 वर्षांनी त्यांच्या घरी एक पुत्र जन्माला येतो. बाळ जन्मल्यानंतर परिचारिका त्यांना सांगते की तुमचा मुलगा सुंदर आहे, पण त्याचा एक डोळा नाही आहे. आईच्या डोळ्यात अश्रू येतात, पण ती आपले मूल हृदयाशी कवटाळते आणि म्हणते, काही हरकत नाही, तो माझं जीवन आहे. माझ्यासाठी तोच सर्वात सुंदर मुलगा आहे. पण परिचारिका सांगते, जर तुम्हाला वाटत असेल की त्याला दोन्ही डोळे मिळावेत तर तुम्हाला म्हणजेच आई-वडिलांपैकी एकाने त्याला आपला स्वतःचा डोळा द्यावा. हे ऐकून वडील म्हणतात, माझं कुटुंब माझ्यावर अवलंबून आहे. एक डोळा गमावल्यास मी काम करू शकणार नाही. माझा मुलगा एक डोळ्याने सुद्धा चांगलं बघू शकतो.
यावर आई मात्र म्हणते, मी घरीच असते. मी माझा एक डोळा माझ्या मुलाला देऊ शकते. माझी काहीही हरकत नाही. त्या मातेचा डोळा काढून मुलाला लावतात. मुलाचे दोन्ही डोळे आता व्यवस्थित असतात. पण आई मात्र एका डोळ्याने अधुरी होते. पुढे जसा जसा मुलगा मोठा होतो तसा तसा त्या आईचा संसार सुरू होतो. ती मुलाची सेवा करते, त्याचे संगोपन करते. काही वर्षे आनंदात जातात. आता मुलगा 5 वर्षांचा होतो. पण अचानक एका अपघातात त्याच्या पित्याचा मृत्यू होतो. हे सर्व बघून त्याची आई रडते, आक्रोशसुद्धा करते, कारण ती आता एकटी घरी होती. घरी कमावणारा कोणीच उरलेला नसतो. तो लहान मुलगा फक्त 5च वर्षांचा असतो. घरातली सारी बचत आधी उपचारांमध्ये आणि आता अंतिम संस्कारामध्ये खर्च होते. तेव्हापासून ती आई लोकांच्या घरात झाडू पोछा, भांडी घासणे, कपडे धुणे असे कामं करून आपल्या मुलाला वाढवते. ती स्वतः उपाशी झोपते, पण मुलाला नेहमी भरपूर अन्न, चांगले कपडे आणि खेळणी मिळावीत याची चांगली काळजी घेते. तो मुलगा पुढे 6 वर्षांचा होतो. आई त्याला एका चांगल्या शाळेत प्रवेश घ्यायला घेऊन जाते. शाळेचा मुख्याध्यापक तिला बघतो. एक डोळ्याची काळीसर थकल्यासारखी बाई ती होती. त्याला वाटते, ही कशी फीस भरेल? तो म्हणतो, बाई, ही शाळा थोडी महागडी आहे. गरीब माणसांची ही शाळा नाही. तुम्ही तुमच्या मुलाला दुसऱ्या शाळेत म्हणजेच सरकारी शाळेत घालावे. पण ती आई म्हणते, सर, माझं सगळं आयुष्य या मुलासाठी आहे. मी काम करून पैसे भरेल. मला फक्त माझं मुलगं मोठं व्हावं, डॉक्टर व्हावं आणि त्याच्या जीवनात काहीतरी मोठं करावं एवढंच वाटतं. मुख्याध्यापक तिच्या मनातील भावना ओळखतो आणि तिच्या मुलाला त्या शाळेत प्रवेश देतो. ती आता 5 घरात नव्हे तर 10 घरांमध्ये काम करते. मुलगा चांगला शिकतो. पुढे तो 5वीत जातो. एक दिवस शाळेत इतर मुले त्याच्यावर हसतात. ते म्हणतात, अरे बघ, एक डोळ्याच्या काळ्या माईचा मुलगा आला. हे ऐकून तो मुलगा रागाने घरी जातो. तो आईला म्हणतो, आई, उद्यापासून तू मला शाळेत सोडायला येऊ नकोस. मुलं माझी खूपच थट्टा करतात. तुझं रूप चांगलं नाही, ते कुरूप आहे. आई काहीच बोलत नाही. ती फक्त डोळ्यात पाणी आणून म्हणते, ठीक आहे बेटा, मी तुझ्या शाळेत तुला सोडायला येणार नाही, पण एकटीने जाताना काळजी घे. मुलगा आता एकटाच शाळेत जाऊ लागतो. हळूहळू तो मोठा होतो. शाळा पूर्ण करतो. उत्तम गुणसुद्धा मिळवतो. पुढे शहरात उच्च शिक्षणासाठी तो जातो. आई अजून मेहनत करते. आधी 15 घरांमध्ये काम करत होती, आता ती 20 घरांमध्ये काम करते.
रोज सकाळपासून रात्री 11 वाजेपर्यंत काम करून ती मुलाला महिना 5,000 रुपये पाठवते. तिच्या मनात एकच स्वप्न असते, माझा मुलगा मोठा डॉक्टर होईल, मग मी निवांत जगू शकेन. परंतु त्याच कष्टात ती वृद्ध होऊ लागते. तिचा रंग काळा पडायला लागतो. एक दिवस तिला मुलाचे पत्र येतं. आई, मी आता मोठा डॉक्टर झालोय. आता पैसे पाठवण्याची गरज नाही. ती खूपच आनंदी होते. या आनंदामुळे ती गावभर मिठाई वाटते. सगळ्यांना अभिमानाने सांगते, माझ्या कष्टाचं फळ मिळालं. पण तो मुलगा आईला भेटायला सुद्धा येत नाही. एका वर्षानंतर त्या मुलाच्या आईला दुसरं पत्र येतं. त्या पत्रात असं लिहिलेलं असतं की, आई, माझं आता लग्न झालं आहे आणि जी मुलगी माझ्या आयुष्यात आली आहे ती फारच मोठ्या घरातली आहे. हे वाचून त्या आईच्या पायाखालची जमीनच सरकते. ती विचार करते, मीच त्याचं सर्वस्व आहे आणि लग्नाबद्दलसुद्धा त्याने मला कळवलं कसं नाही? ती रात्रभर रडत राहते. तरीसुद्धा तिच्या मनात त्या मुलासाठी आशीर्वाद असतो. ती म्हणते, ठीक आहे बेटा, तू आनंदी राहा. माझा आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत आहे. ती विचार करते, माझा मुलगा आणि सून आता नक्की मला भेटायला येतील. मी सुनेला भेटेन, पोत्याला खेळवेन. मात्र पुन्हा एक वर्ष उलटतं, पण त्या वृद्ध आईला भेटायला कुणीही येत नाही. ती पुन्हा एक दिवस पत्र उघडते. त्यात लिहिलं असतं, आई, तू आज आजी झाली आहेस. आमच्या घरी बाळ जन्माला आलं आहे. हे वाचून तिचं हृदयच तुटतं. ती स्त्री सगळं आयुष्य आपल्या मुलासाठी झिजली, ती आपल्या नातवाच्या जन्मावर सुद्धा फक्त पत्रातून बातमी ऐकते. तिची व्याकुळता वाढते. तिला वाटतं, आता बस झालं, मी स्वतः शहरात जाऊन माझ्या पोत्याला भेटेन. ती गावातील एक रिक्षा घेते. पत्ता विचारून डॉक्टर मुलाच्या आलिशान बंगल्यासमोर पोहोचते. रिक्षावाला म्हणतो, आईजी, हाच आहे डॉक्टर साहेबांचा बंगला. ती बंगल्याच्या गेटकडे जाते, पण गेटवरचा नोकर तिला तिथेच थांबवतो. तो म्हणतो, अगं बाई, कुठे चाललीस? तुला कुणाशी भेटायचं आहे? यावर ती आई म्हणते, मी डॉक्टर साहेबांची आई आहे. माझा नातू झाला आहे. त्याला भेटायला मी गावावरून इथे आले आहे. हे ऐकून नोकर हसतो. तो तिच्याकडे अपमानास्पद नजरेने बघतो आणि तिला म्हणतो, तू आणि डॉक्टर साहेबांची आई? स्वतःला पाहिलं आहेस का? हे बंगले, ह्या गाड्या, ही सर्व श्रीमंती, तू त्या घरातली वाटतेस तरी का?
मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये आपल्या आईसाठी एक संदेश लिहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ती आई डोळे झाकून विचार करते, माझा मुलगा आता एवढा मोठा झालाय, मला कदाचित ओळखेल. ती खिशातून पत्र काढते, तेच पत्र जे तिच्या मुलाने तिला लिहिलं होतं. दुसरा नोकर ते पाहतो आणि खात्री करून क्षमा मागतो. आईजी, मला माफ करा, तुम्ही खरोखरच डॉक्टर साहेबांची आई आहात. तो इशारा करत म्हणतो, वरच्या खोलीत तुमचा मुलगा आहे, तुम्ही तिथे जा. ती आई आनंदाने जिने चढते. हातात पोत्यासाठी खेळणी, सुनेसाठी साडी आणि मिठाई असते. वर गेल्यावर ती अंगणात एक झुला पाहते. त्यात तिचा नातू झोका घेत असतो. ती आनंदाने पळत जाते आणि त्याला उचलते. तेवढ्यात मुलगा रडायला लागतो. त्याची आई म्हणजेच ती डॉक्टरची पत्नी बाहेर येते आणि आरडाओरड करते. हाय बापरे, कोण ही एक काळ्या डोळ्याची काळीबाई आली आहे, आमचं बाळ चोरण्यासाठी आली आहे. ती ओरडते. तिचा नवरा खाली येतो. बायको म्हणते, ही बाई सांगते की ती तुझी आई आहे. तू मला कधीच सांगितलं नाही की तुझी आई जिवंत आहे म्हणून. यावर डॉक्टर म्हणतो, मी हिला ओळखत नाही, ही माझी आई नाही, माझी आई या जगातच नाही. त्या क्षणी ती आई समजते, तिचा मुलगा आता श्रीमंत झालाय, चांगलाच प्रतिष्ठित झाला आहे आणि त्याने तिचा त्याग केला आहे. ती आई डोळ्यात पाणी आणून म्हणते, ठीक आहे, तुम्ही माझे मुलगे नसाल, कारण माझा मुलगा मला कधीही नाकारणार नाही. ती जिने उतरते, खाली येते आणि गेटबाहेर उभी राहून तिथे उभ्या एका नोकराला म्हणते, बेटा, मला एक पत्र लिहून दे. नोकर तिला तिच्या सांगण्यावरून पत्र लिहून देतो. पत्र लिहून झाल्यावर ती म्हणते, मला खूप तहान लागली आहे, तू वर जाऊन थोडं पाणी आणशील का? तो नोकर पाणी आणायला जातो. तोपर्यंत ती आई आपली साडी पंख्यात गुंडाळते आणि स्वतःला गळफास लावून घेते. त्या नोकराने पाणी घेऊन परत येतो आणि समोरचं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती आई पंख्याला साडी बांधून आत्महत्या केलेली असते. तो घाबरून डॉक्टर साहेबांना बोलावतो. डॉक्टर आणि त्याची पत्नी धाव घेत वर येतात. ते पाहतात ती आई फासावर झुलत आहे. डॉक्टरचा मुलगा, जो आईच्या अस्तित्वालाच नाकारत होता, ते दृश्य पाहून जमिनीवर कोसळतो. त्याचं भानच जातं.
तो आपला कपाळ धरून बसतो. डोळ्यातून पाणी थांबत नाही. तो रडायला लागतो आणि म्हणतो, मला काय ठाऊक होतं आईला एवढं माझं दुःख होईल. मी फक्त माझ्या प्रतिष्ठेची काळजी घेत होतो. माझ्या पत्नीला वाटू नये की मी गरीब घरात जन्माला आलोय, म्हणून मी तिला माझी आईच नव्हती असं सांगितलं होतं. पण मी हे विसरलो की हीच माझी आई माझं सर्वस्व होती. तेवढ्यात त्याची पत्नी आईच्या हातात असलेला पत्राचा तुकडा बघते. ती तो कागद घेते आणि वाचायला लागते. त्या पत्रामध्ये तिने नोकराला सांगून लिहून ठेवलं होतं. त्या पत्रात असं लिहिलं होतं, बेटा, तुझं आईवरचं प्रेम नाहीसं झालं तरी माझा आशीर्वाद कायम तुझ्यावर आणि तुझ्या पत्नीवर आणि मुलावर राहील. तुला एक सत्य सांगते. तू जन्माला आला होतास तेव्हा तुझा एक डोळा नव्हता. मी माझा एक डोळा तुला दिला आणि त्यामुळे मी एका डोळ्याची बाई झाले. तू सुंदर आहेस कारण मी कुरूप झाले. तू उजळ आहेस कारण मी स्वतः काळवंडले. मी तुझ्यासाठी उन्हात काम केलं, रात्री उशिरापर्यंत राबले, केवळ तुला शिकवण्यासाठी. तू मोठा डॉक्टर झालास म्हणून मी आनंदी होते. मी तुला इथे बघायला आले. एकदा तरी पोत्याला कुशीत घेईन, माझ्या सुनेला भेटेन, तुझं घर पाहीन, एवढीच माझी इच्छा होती. पण तू मला ओळखायलाच नकार दिलास. म्हणून मी आता हे जग सोडून जात आहे. आता माझ्या जगण्यात काही अर्थ उरला नाही. शेवटी फक्त एवढंच म्हणते, देव तुझं भलं करो, तू सुखी राहा. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आणि तुझ्या परिवारावर राहील. हे ऐकून डॉक्टरची पत्नी फक्त गप्प राहते. तिच्यासुद्धा डोळ्यात पाणी येते आणि तीसुद्धा रडायला लागते. तो मुलगा फक्त जमीन पाहत बसतो. आपल्या निर्णयांवर, गर्वावर, प्रतिष्ठेवर विचार करत राहतो. पण आता फायदा काय? आता उशीर झालेला असतो. आई गेली असते. एकटेपणात, उपेक्षेत आणि अपमानात त्याला आता संपूर्ण जीवन काढायचे असते. श्रीकृष्ण म्हणतात, तर नारदजी, आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल की मुलं आईवडील वृद्ध झाल्यावर त्यांना फसवतात आणि सोडून का देतात? यावर नारदजी म्हणाले, हो भगवान, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर आता मिळाले आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, नारदजी, आता प्रस्थान कुठे? यावर नारदजी म्हणतात, आता माझ्याकडे महादेवांसाठी एक प्रश्न आहे. मी आता त्यांना प्रश्न विचारण्यासाठी कैलास पर्वतावर जातो. नारायण नारायण असे म्हणत नारदमुनी तिथून अदृश्य होतात.
मित्रांनो, आई वडिलांपेक्षा मोठं या जगात काहीच नाही. त्यांच्या त्यागाला कोणताही मोजमाप नाही. मुलं मोठी होतात, शिकतात, कमावतात, पण काही जण धन, पद, प्रतिष्ठा यांच्या नशेत आपले आईवडील विसरून जातात. वृद्धापकाळात त्यांना जेव्हा आधाराची गरज असते तेव्हा अशी संताने त्यांचं मोल विसरतात. आईवडिलांनी आपलं पूर्ण जीवन एकत्रित केलं आणि तुम्ही त्यांचं शेवटचं वय विसरून गेला. तुम्ही पत्नी आणि मुलांना परत मिळवू शकता, पण आई आणि वडील दोघे तुम्हाला कधीच पुन्हा मिळणार नाही. जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर हृदयातून तुमच्या आईवडिलांना एकदा फोन करा आणि ते तुमच्या जवळ असतील तर किंवा त्यांना एक मिठी तरी मारा. आई केवळ जन्म देत नाही, तर ती जीवन घडवते. जय श्रीकृष्ण. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आईसाठी एक संदेश लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण कथा ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.